नमस्कार मित्रांनो, राज्यात ठिकठिकाणी पावसाने शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. अशात आता त्या नुकसानीचे पंचनामे ठिकठिकाणी चालू आहेत. पण आता शेतकऱ्यांना स्वतःच शेतकऱ्यांनी पंचनामे करून जिओ टॅगिंग फोटो काढून हा तलाट्याकडे देण्याचे शेतकऱ्यांना सुचवण्यात आलेले आहे. अशा परिस्थितीत नुकसान भरपाईसाठी ई पिक पाहणी बंधनकारक केलेली आहे. एकतर ई पिक पाहणीचे ॲप हे चालत नाही आणि अशात ई पिक पाहणी बंधनकारक करणे म्हणजे शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रकार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा सरकारविषयी रोष निर्माण होत आहे. पीक नुकसान झाले म्हणजे पीक पाहणी आवश्यकच आहे असे सरकारने आता नियमच काढल्यामुळे शेतकऱ्यांची खूप मोठी गोची होत आहे. कारण ई पीक करायचे झाले तर ई पीक पाहणीचे ॲप हे चालत नाही आणि ई पीक पाहणीही होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना काय करावे हे समजेना झाले आहे. ई पीक पाहणी एकतर पहाटे करावी लागते किंवा रात्री. रात्री अंधारात तरी पाहणी करणे अशक्य आहे आणि पहाटेही अशक्य आहे, कारण शेतकऱ्यांनी पहाटे उठून शेतात जाणे आणि त्यात पुन्हा कारण पहाटेही थोडाफार अंधार असतो, त्यामुळे शेतकऱ्याची खूप मोठी अडचण होत आहे. राज्य शासनाने नुकसान भरपाईसाठी पीक पाहणीची अट घालणे म्हणजे शेतकऱ्याला वेठीस धरून त्यांना मिळूच नये यासाठी सोपा मार्ग काढल्याचे शेतकऱ्यात म्हणणे आहे. कारण एकतर सुरळीतपणे पीक पाहणी ॲप चालत नाही आणि नुकसान भरपाई पीक पाहणीशिवाय मिळणार नाही. त्यामुळे द्यायचे तर नाही, फक्त देतो म्हणायचे असा प्रकार निदर्शनास येत आहे. राज्य शासनाच्या या नवीन शपथविधीपासून शेतकऱ्यासाठी नवनवीन नियम काढले जात आहेत. एकतर 1 रुपयात पीक विमा बंद केला, त्यानंतर ही पीक पाहणी करताना सुद्धा समजा एखादा सर्वे नंबर 20 एकरचा असेल तर त्याला 20 मीटरच्या आतच, म्हणजे त्या 20 एकरमध्ये समजा 4-5 जणांच्या वाटण्या असतात, तर एका जणाची वाटणी जर त्या सर्वे नंबरच्या बांधाला चिटकून असेल आणि त्याचे सोयाबीन असेल आणि मध्यभागी पूर्ण सेंटरच्या त्याच्याच भावाचा ऊस असेल तर त्या सोयाबीनची पीक पाहणी त्या शेतकऱ्याला करता येत नाही. कारण 20 मीटरच्या आत म्हणजे त्या सर्वे नंबरचा मध्यबिंदू हा त्या ऊसात येतो आणि सोयाबीन हे खूप लांब राहते. त्यामुळे सर्वे नंबरच्या आत अनेक वाटण्या असल्यामुळे ही पीक पाहणी करणे खूप कठीण होत आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची ही पीक पाहणी म्हणजे खूप मोठी डोकेदुखी ठरली आहे. तरी राज्य शासनाने या मोठ्या सर्वे नंबरचा विचार करून शेतकऱ्यांना थोडीशी सूट द्यायला हवी. कारण मोठ्या सर्वे नंबरमध्ये आता खूप मोठ्या वाटण्या झाल्या असून मध्यबिंदूला जर कुणाचा ऊस असेल आणि बाजूला जर सोयाबीन कापूस असेल तर त्या शेतकऱ्याला पीक पाहणी करताना खूप मोठी अडचण आहे. अशा परिस्थितीत शासनाने थोडेसे लक्ष घालून या पीक पाहणी ॲपमध्ये थोडा बदल करून ते सुरळीत करावे हीच शेतकऱ्याची मागणी आहे. धन्यवाद.